नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, infinity academy आपलं स्वागत. तर हायकोर्टमध्ये खूप मोठी पदभरती होणार आहे. आता दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदांची तब्बल पदभरती होणार आहे. तर खूप लोकांचं ड्रीम पोस्ट असते की हायकोर्टमध्ये आपला जॉब असावा. तर तुम्ही आता तुमची आत्तापासून तयारी चालू करायची आहे की जेणेकरून येणारी पदभरतीमध्ये तुमचं नाव सिलेक्शनमध्ये असावं. तर यासाठी हे अपडेट काय आहे आणि मंत्रिमंडळाची जी बैठक झाली त्यामध्ये किती पदे मंजूर झालेली आहेत खंडपीठाअंतर्गत, तर त्याबद्दल आपण डिटेलमध्ये बघणार आहोत आणि कोणती कोणती पदे याच्यामध्ये असणार आहेत ते सुद्धा आपण पुढे बघूया. ठीक आहे. आणि जर तुम्ही तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही चॅनलला जर नवीन असाल आणि तुम्हाला असेच अपडेट जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. ठीक आहे. तर सर्व सरळ सेवेची जी पदभरती आहे, जो आपल्याला पॅटर्न माहीतच आहे की सरळ सेवा आणि महानगरपालिकेचा हा एकच पॅटर्न जो दिलेला आपल्याला आहे सरळ सेवा भरतीसाठी, जो मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्तेचा आहे. तर त्यामध्ये जी बॅच आहे आपली ती रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आहे. त्यामध्ये तुम्हाला स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार इथे शिकवलं जाणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं की तुम्हाला ई नोट्स प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. म्हणजे तुम्हाला तुम्हाला रिटर्न नोट्स ज्या असतील तुमच्या ते तुम्ही मायक्रो नोट्स स्वरूपामध्ये काढू शकणार आहात आणि तु कारण की तुम्हाला ऑलरेडी पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स अवेलेबल होत आहेत. त्यानंतर या हे जे रेकॉर्डेड बॅच आहेत त्यामध्ये तुम्हाला जो वॉच टाईम असणार आहे तो अनलिमिटेड वॉच टाईम असणार आहे आणि तुमचा स्कोअर फाइंड आउट करण्यासाठी तुम्हाला हंड्रेड प्लस टेस्ट इथे अवेलेबल आहेत. ठीक आहे. तर यासाठी तुम्हाला काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे nine double two six zero one eight one eight one किंवा eight five three zero one two one double zero two या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि आपलं जे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. यासाठी जी फीज असणार आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये असणार आहे आणि जी व्हॅलिडिटी असणार आहे ती वन इयरची व्हॅलिडिटी असणार आहे. ठीक आहे. तर ज्यांना कोणाला बॅच जॉईन करायचं आहे किंवा काही डाऊट आहे तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करा किंवा तसं कमेंट्समध्ये मेन्शन करा. ठीक आहे. तर आता आपण अपडेट बघूया. तत्पूर्वीची मंत्रिमंडळामध्ये बैठक झाली तर त्या अंतर्गत जो निर्णय घेण्यात आलेला आहे तो याच्याबद्दल आपण संक्षिप्त बघूया. तर त्यामध्ये इथे बघा, महाराष्ट्र बांबू उद्योग धोरण दोन हजार पंचवीस जे जाहीर करण्यात आलेलं त्या अंतर्गत पण आता काय करायचं आहे की त्यांना पदभरती करायची आहे. तर त्यामध्ये जो गुंतवणूक केलेली होती त्याद्वारे आता काय करायचं आहे, शेतकऱ्यांना त्याचा लाभ व्हावा आणि थोडासा काही प्रमाणामध्ये रोजगार निर्माण व्हावा. हे काय आहे आता त्या योजनेचं त्यांनी काय केलेलं आहे, स्किल बेसिसवरती तुम्हाला रोजगार निर्माण व्हावा यासाठी पदभरती किंवा काही जी योजना आहे त्याद्वारून तुम्हाला रोजगार उपलब्ध करून दिले, हे असा शासनाचा निर्णय आहे. परंतु आपल्यासाठी इम्पॉर्टंट जो पार्ट आहे तो आहे की हा मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबईसह म्हणजे मुंबई विभागासह अपील शाखा आणि नागपूर ज्या अपील शाखा आहेत इतर, त्यानंतर नागपूर औरंगाबाद खंडपीठाकरिता म्हणजे हे ज्या तीन शाखा आहेत त्यामध्ये गट अ ते ड संवर्गात दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदांची निर्मिती त्यासाठीच्या खर्चाच्या तरतुदीस मान्यता देण्यात आलेली आहे. मग त्याद्वारे यासाठी पदभरती करण्यात येणार आहे. आता गट अ ते ड म्हणजे तुम्हाला जी पदभरती होणार आहे ते आता अ ते ड म्हणजे जे पण अभ्यास करणारे आहेत सरळ सेवेचा त्यांच्यामध्ये तुम ज्यांच्या कोणाकडे टायपिंग सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट अवेलेबल करायचं आहे तुमचं, की तुम्हाला लवकरच एक्झाम्स द्या, त्याद्वारे तुमचं टायपिंग सर्टिफिकेट रेडी करा. किंवा जर तुमचा रिझल्ट आत्ता लवकरच पदभरती होईल, मग तुमचा रिझल्ट जर नसेल आला तर रिझल्ट येईपर्यंत तो तुम्ही अपलोड करू शकता, किंवा जर त्याच्यासाठी अटींसाठी शिथिलता दिली दिली गेली तर तुम्हाला पुढे अपलोड करता येईल. पण मोस्ट ऑफ जे हायकोर्टचे जे जॉब्स असतात त्याच्यामध्ये जे टायपिंग रिलेटेड आहे तर त्यामुळे तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तसेच ज्या कोणी विद्यार्थ्यांचं एल एल बी वगैरे झालेलं आहे त्यांना सुद्धा इथे खूप जे फॉर्मसाठी आहे किंवा पोस्टसाठी तुम्हाला इथे स्कोप आहे. त्यामुळे ज्यांचं कोणाचं एल एल बी लॉ किंवा इतर पद झालेलं आहे किंवा ग्रॅज्युएशन करून टायपिंग झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी खूप मोठी सुवर्ण संधी असणार आहे की तुम्हाला हायकोर्टची लोकेशन मिळणार आहे. प्लस जे खंडपीठ आहे त्यासुद्धा लोकेशन तुम्हाला इथे मिळणार आहेत की जॉबसाठी, जे की एक चांगला खूप चान्स आहे. तसेच आता इथे बघा, मुंबई उच्च न्यायालय नागपूर औरंगाबाद खंडपीठाकरता नव्याने दोन हजार दोनशे अठ्ठावीस हे कालच पदभरतीचा मंजूर करण्यात आलेले आहे, तर त्यामुळे आपण हे घेतलेलं आहे आर्टिकल. तर राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. न्यायालयीन कामकाजामध्ये माहिती तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्तेचा जास्तीत जास्त वापर करून म्हणजे ए आयचा स्टडी करून काय करायचं आहे त्यांना कामकाज गतिमान करायचं आहे. त्यासाठी दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदे निर्माण करण्यात आली आहे. न्यायालयीन कामकाज गतीने होण्यासाठी मनुष्यबळाची आवश्यकता होती. त्या अनुषंगाने मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबई येथील मूळ शाखा व अपील शाखा जी नागपूर, औरंगाबाद आणि खंडपीठाकरिता आहेत, गट अ ते गट ड या संवर्गात अतिरिक्त पदांची निर्मिती करण्यात येत आहे. या पदनिर्मिती प्रस्तावाला मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिलेली आहे. म्हणजे आता ही पदे दोन हजार दोनशे अठ्ठावीस जी पदे आहेत ती मंजूर केलेली आहेत, अतिरिक्त पदे निर्माण करण्यात आलेली आहेत.
रिक्त पदे नाही आहेत, ही मंजूर करण्यात आलेली आहेत, कारण की कामाचा भार बघता. तर त्यामुळे लवकर याबद्दल पदभरतीबद्दल सरकार तर खूप पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे आपल्याला अभ्यास करायचा आहे, आपल्याला रेडी राहायचं आहे. आणि ही मग कोणत्या एक्झाम म्हणजे कोण कोणत्या कंपनीकडे देण्यात येईल, टी सी एस का I B P S, हे आपल्याला लवकरच समजेल. त्यानंतर मंजूर झालेल्या पदांपैकी मुंबई उच्च न्यायालयाच्या मूळ शाखेशी संबंधित जी पदे असणार आहेत ती पाचशे बासष्ट, मग त्या अंतर्गत विभागांतर्गत होतील. अपील शाखेमध्ये सातशे एकोणऐंशी, त्यानंतर औरंगाबाद खंडपीठात पाचशे एक्क्याण्णव, नागपूर खंडपीठासाठी दोनशे शहाण्णव अशी पदांची निर्मिती होणार आहेत. मग आता ही जी दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदे आहेत ती पुन्हा स्प्लिट केलेली आहेत, विभागाअंतर्गत जे खंडपीठ आहेत त्या अंतर्गत ती स्प्लिट करण्यात आलेली आहे आणि त्याद्वारे जी पदभरती आहे ती तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला एक क्वेश्चन आहे जाता जाता की जे हायकोर्ट आहे किंवा असं कोणतं न्यायालय आहे की ज्यामध्ये कम्प्लीट ऑनलाईन पद्धतीने प्रोसेस केली जाते किंवा त्याचा न्यायनिवाडा केला जात आहे, असं कोणत्या राज्यामध्ये कोणतं न्यायालय आहे याबद्दल तुम्हाला जर माहीत असेल, ऑनलाईन पद्धतीने कार्यपद्धती केली जात आहे, तर त्याचा आन्सर तुम्ही तसं कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you.